आणि 7ला शंभू महादेव प्रसन्न कुमार शिवांश रवींद्र देसाई. आणि हा सुटला गट क्रमांक 1 आणि लढत चालू 1 मध्ये. सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? दोघांचा एकच पळाला आहे. अतिशय सुंदर अशा दोघात लढत, लढत अतिशय सुंदर. द्या पंच निकाल. होय तोंडावले तिथं टेकडवले मागे सरावते जरा.
गट क्रमांक 1 चा निकाल. 1 मध्ये सुंदर अशी लढत झाली दोन गाड्यामध्ये आणि त्याचा निकाल आहे तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी आराध्या अमित पवार पवारवाडी, श्री सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव कोरेगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेला गाणा ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, घरचा साज पळाला. आराध्या.